हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवे. मी अस्मिता घेऊन आली आहे तुमच्यासाठी नवीन एक व्हिडिओ. तर आज आहे संडे, तर आजसुद्धा आमच्याकडे पावसाने परत हजेरी दिली. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात करत आहे झाड लावण्यापासून. तर या पॉटमध्ये सुरुवातीला पण एक झाड होतं, पण ते उन्हामुळं जळून गेलेलं, म्हणून त्याच मातीचा मी उपयोग करत आहे आणि एक नवीन प्लांट त्यामध्ये लावणार आहे. तर सुरुवातीला मी त्या पॉटमधलं सर्व माती बाहेर काढलेली आहे आणि ती पाणी न टाकल्यामुळं हार्ड झालेली होती, म्हणून मी ती सुरुवातीला जे गोळे झालेले ते फोडून घेतलेले. तर आता घेतली आहे मी नारळाची साल. तर मी नारळाच्या सर्व रेषा पहिले सोलून घेत आहे आणि काही जेवढ्या रेषा आपल्याकडनं कट होतील त्याने मी कैचीने कट करून घेतलेल्या आहे, म्हणजे जेणेकरून नारळाच्या ज्या साली आहेत त्या आपल्याला मातीमध्ये मिक्स करायला इझी जातील. आणि काही काही सालीच्या मी रेषा सेपरेट करून घेतलेल्या आहे. तर याचा आपण ॲज अ कोकपीट म्हणून आज उपयोग करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण घरच्या घरी कोकपीट बनवू शकतो. नारळाच्या साली ह्या फेकायच्या नाही आणि तर त्याचा उपयोग अशा पद्धतीने करायचा. तर आता जो त्याचा भुसा झालेला आणि त्याच्या रेषा मी ह्या मातीमध्ये मिक्स करून घेत आहे आणि त्याच्या रेषा होईस्तोवर जेवढा सेपरेट करता येईल तेवढा सेपरेट करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आता मी त्यामध्ये फ्लोरा विवा नावाचं नीम पावडर ॲड करून घेणार आहे. एक नीम पावडर येतं की जे फर्टिलायझर म्हणून पण त्याचा उपयोग होतो आणि जे फ्लावर प्लांट्स असतात तर ते फ्लावर येण्यामध्ये पण मदत करतं. पावडर त्यामध्ये ॲड करून घेतलं आहे आणि त्यापूर्वी मी त्यामध्ये वर्मी कंपोस्ट पण टाकलेला, म्हणजे गांडूळ खत मिक्स केलेलं होतं. तर नारळाच्या साली म्हणजे कोकपीट, त्यानंतर एक फर्टिलायझर आणि वर्मी कंपोस्ट असं तीन मिळून मी त्या मातीला सुपीक बनवलं. तर आता मी एका बाउलमध्ये व्हाईट कलर घेतलेला आणि त्यामध्ये ब्ल्यू कलर घेतलेला आणि ॲक्रि हे मी ॲक्रिलिक पेंट यूज करत आहे आणि ब्रश थोडा पाण्याने ओला करून घेतला. ॲक्च्युली मला लाईट ब्ल्यू कलर तिथे अप्लाय करायचा होता, बट तो व्यवस्थित त्या प्लास्टिकच्या पॉटवर बसत नव्हता, म्हणून मी ठरवलं की कलर चेंज करायचा. आणि आता डायरेक्टली मी ब्ल्यू कलर त्यामध्ये ॲड केला परत आणि पॉटला कलर करायला सुरुवात केली, जेणेकरून जो सुरुवातीचा लाईट शेड होता तो आणि ब्ल्यू कलर मिक्स होऊन एक लाईट ब्ल्यू असा शेड तयार होईल. अशा आणि मी त्या पॉटला पेंट करून घेतलेलं.
तर पेंटिंग आता करून झालेलं आहे. तर मी पॉट ड्राय करून घेतला आहे. त्यानंतर रुद्रांश उठलेला. मोस्ट ऑफ the video मी रुद्रांश झोपल्यानंतर करते, कारण की तो उठल्यानंतर काहीच करू देत नाही आणि त्याला सर्व पेंट आणि सर्व जे काही सापडेल ते सर्व त्या पॉटमध्येच टाकायचं होतं. आणि तो उठल्यानंतर मला समजलं की आता हा काही आपल्याला करू देणार नाही, म्हणून जेवढं फास्ट करता येईल तेवढं मी पेंटिंग करायला घेतलं, कारण की तो एकही सामान जागेवर ठेवत नाही, सर्व त्याला फेकायचं असतं. तर सुरुवातीला मी एक पेंट ब्रशनी व्हाईट ॲक्रिलिक कलरनी फ्लावर्स काढायला सुरुवात केली. ॲक्च्युली मला थोडी छान डिझाईन त्यावर करायची होती, बट रुद्रांश उठल्यामुळं जेवढं फास्ट करता येईल म्हणून मी सिम्पल फ्लावर काढायचे त्यावर ठरवले. आता तो परत आलेला आहे आणि त्याचं म्हणणं होतं की मला सुद्धा पेंट करायचं आहे. आणि परत त्यांनी वस्तू जे काही सापडेल ते त्यामध्ये टाकायला सुरुवात केली. मी जे करणार ते त्याला सर्व करून बघायचं असतं. तर आता तो बघत होता की मी काय करत आहे ते. आणि यानंतर त्याने मला पेंट करू दिलं नाही, मांडीवर बसायला हट्ट करत होता. तर मध्ये मध्ये त्याला पण एंटरटेन करणं सुरू होतं. आणि यानंतर त्याने मला काही पेंट करू दिलं नाही, का जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. सोबतच मी ताईंसोबत पण बोलत होते व्हिडिओ बनवत असताना. कसं तरी त्याला मनवलं आणि साईडला बसवलं, पण त्यानंतर त्याला पूर्ण पेंट घ्याय घेऊन खेळायचं होतं. तर अशा पद्धतीने आमचं दोघांचं पॉट पेंटिंग सुरू होतं.
तर शेवटी मी शॉर्टकटमध्ये फ्लावर्स काढून इथे थांबवायचं ठरवलं आणि प्लांट लावायला सुरुवात केली. हां, आणि त्यानंतर मी डेको मॅजिक ग्लूचा एक कोट पॉटवर पेंट करून घेतलेला, ज्याने काय होईल की जे पॉट आहे ते वॉटरप्रूफ बनेल. बट ती क्लिप माझ्याकडून मिस झाली. तर शेवटी आपल्याला ग्लू हा अप्लाय करायचा आहे. आणि आता मी प्लांटिंग करायला घेतलं आहे. तर काल येताना घरी येताना मी रबर प्लांट विकत घेतलं आणि आज लावत आहे. सोबतच मी ताईंशी गप्पासुद्धा मारते. आता जी माती आपण तयार केलेली ती माती त्यामध्ये टाकायची. आणि आता एक ग्लास पाणी मी त्यामध्ये टाकलेलं आणि पानांवर खूप धूळ होती म्हणून एका कापडाने मी पानावरची धूळ पुसून घेतली. तर आता पानं बघा किती छान चमकत आहेत, शायनी वाटत आहे एकदम. आणि हे स्टँड जे आहे जे आपण सिलेंडरसाठी यूज करतो ते स्टँड माझ्याकडे एक्स्ट्रा होतं, ते स्टँड मी त्या पॉटखाली यूज केलं. तर अशा प्रकारे आपलं रबर प्लांट आज प्लांटिंग करून झालेलं आहे. तर आता मी तयार झाले आहे बाहेर जाण्यासाठी. ॲक्च्युली आमचा आज लंच करायचा प्लॅन होता, लंचला बाहेर जायचा प्लॅन होता. तर आता आम्ही कॅबने निघालेलो आहे. तर माझ्यासोबत माझी फ्रेंड, तिचे हजबंड आणि ताई म्हणजे माझ्या नणंद सोबत होत्या.
आणि नाश्ता हेवी झाला असल्यामुळं आम्ही थोडं लेटच निघालेलो. तर सुमारे दोन अडीचच्या सुमारास आम्ही निघालो. आणि हा आहे उपवन लेक. तर आता पावसाळ्यामध्ये लेक पूर्ण भरलेला होता, तर छान व्ह्यू होता इथला. तर सुरुवातीला आम्ही आलो महाराष्ट्र लंच होममध्ये. तर इथे मेन्यू कार्ड चेक करत होतो, पण इथे व्हेज थालीमध्ये जास्त काही ऑप्शन नव्हते, नॉनव्हेजमध्ये ऑफ भरपूर ऑप्शन होते. तर तिथे वेटिंग पण खूप जास्त होतं. मग आम्ही प्लॅन चेंज केला आणि तिथून निघालो आणि दुसऱ्या हॉटेलला गेलो आहे. तर आम्ही वियंग रेस्टॉरंटला गेलो आणि पोचलो. तोपर्यंत आम्हाला सर्वांना खूप भूक लागलेली. या हॉटेलचा आम ॲम्बियन्स खूप छान होता. एंट्रीला छान गणपतीचं एक मंदिर फॉर्ममध्ये त्यांनी बनवून घेतलेलं. त्यानंतर ऑर्डर दिलेली आणि आम्ही जेवायला सुरुवात केली आणि व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण ऑर्डर केलेलं. तर सर्वांना भूक लागलेली, मस्त जेवण एन्जॉय केलं आणि त्यानंतर काही फोटोशूट केला आणि घरी निघालो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.